जानेवारी पार पडलेली आहे. खूप सुंदर इलेक्शनाचा माहोल तयार झाला होता. मुलांनी छान कॅनव्हासिंग केलं होतं. दोन पॅनल आपण उभे केले होते. त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले पॅनल होतं आणि दुसरं होतं जिजाऊ पॅनल. तर आज आपण ते मतपेट्या फोडून त्याचं आपण काउंटिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये 165 वोटिंग झालं होतं, कारण पाऊस असल्यामुळे विद्यार्थी कमी आले होते. त्याच्यापैकी जिजाऊ पॅनलला मिळाले 43 वोट आणि सावित्रीबाई पॅनलला मिळाले 120 आणि इनव्हॅलिड वोट आहे 2. आता इनव्हॅलिड हे समजले नसेल तर दोन्ही याच्यावर स्टॅम्प मारला होता का? 73 वोटनी सावित्रीबाई फुले पॅनल हे विजयी झालेले आहे. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. आता यांच्या मंत्रिमंडळाची स्थापना आपल्याला करायची आहे. उद्या शाळेला सुट्टी आहे नागपंचमीची. परवा आपण मंत्रिमंडळाची स्थापना करणार आहोत. त्याच्यामुळे यांचं जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आज तुम्ही जे पद आहेत कोठे सर तुम्हाला सांगतील आणि तुम्ही आपसात त्या पदासाठी आपसात ठरवा किंवा तुम्ही ड्रॉ सिस्टीम काढून म्हणजे तेवढ्या पदांच्या चिठ्ठ्या काढा आणि एकेकाने चिठ्ठी उचला, म्हणजे त्याच्याकडे ते ते पद आपल्याला देता येईल. म्हणजे असा बायसपणा होणार नाही की मला मी मागितलं होतं मला दिलं नाही. काय करशील झाडे पूर्ण.